नमस्कार भावांनो, बघा आता सध्याला मी आलेलो आहे हर्सुल टी पॉईंट पैसे. बघा, आता या चौकामध्ये आलो तर इथं मी शौचालयामध्ये आलो होतो बघा लघवीसाठी. तर आता इथं मला लघवीला सुद्धा 10 रुपये लागत आहेत मला असं दादा म्हटले जातात. तर महानगरपालिका कोणत्या कोणत्या गोष्टीचा आमच्याकडनं टॅक्स घेते बघा, आणखी आपल्याला कुठल्या गोष्टीची सुविधा देते बघा. वेळेवरती कुठलीच गोष्ट नाही आमची. आमच्या घराच्या आजूबाजूला कचरा पडलेला आहे, रोडावरती सगळे गड्डेच गड्डे आहेत, शहरामध्ये एकदा सगळं दूषित वातावरण, सगळं रोडावरती ट्रॅफिकचा प्रॉब्लेम, म्हणजे किती गोष्टी अशा आहेत. पण शासन आमच्याकडून फक्त टॅक्स पे करतंय, आम्ही फक्त शासनाला टॅक्स पे करतोय आणि शासन आम्हाला कुठल्याच सुविधा पुरवत नाहीये. त्याच्यामुळं जेणेकरून भविष्यात आणखी किती अवघड कंडिशन होईल आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरमध्ये. जी महानगरपालिका आहे ती आपल्याकडनं प्रत्येक गोष्टीचा टॅक्स घेते ना, तर मग त्याच्या सुविधा का देत नाही आपल्याला? आज मला लघवीला 10 रुपये लागतात म्हटल्यावर किती मोठी गोष्ट झाली तुम्ही बघू शकता. जेणेकरून भविष्यात आपल्याला आणखी श्वास घेण्यासाठी सुद्धा महानगरपालिकेला पैसे द्यावे लागतील का? शहरवासियांना थोडेसे जागृत व्हा. आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कसा काळा बाजार चालू आहे तुम्ही बघा. शासन झोपलेलं आहे, ते शासन जागी होणं फार गरजेचं आहे. माझी महानगरपालिकेला कळकळीची विनंती आहे, जसे तुम्ही आमच्याकडनं टॅक्स घेता ना, तर तशा तुम्ही आम्हाला सुविधा द्या.